सिंहासनावर विराजमान व्हा. प्राण गेला तर व्या तर, प्राण गेला तर व्या तर, पण मी माझा हिंदू धर्म सोडणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कुणासमोर, मुघलांचाही तो बाप होता. स्वर्गात गेल्यावर सुद्धा ज्याला झुकून मुजरा केला असा एकच मराठी मनाचा मावळ मातीचा शिवछत्रपती शिवाजी राजा होता. शिवछत्रपती शिवाजी राजा होता. हे आता आपल्याला पारंपरिक पावणे चारशे वर्षाला पूर्वीला जे कुस्ती ही कला आपण नव्यानं ही उभी केलेली नसून ही आपल्याला वारसात मिळालेली आहे.
Life boy.
तरी मी या कुस्तीबद्दल या मातीला एक संघर्ष ज्यावेळेला होता, या मातेचा इमान आपण बाळगतो. हे बघा, सर्वात मोठे शकत नाही, पंचांना दिलेला निर्णय हा आपल्यासाठी अंतिम असला पाहिजे. प्रत्येक प्रशिक्षकाला, प्रत्येक खेळाडूला असं वाटत असतं की पंच आहे ते आपल्या नजरेतून हे आरोपी राहत असतात, पण ते पूर्णपणे न्याय देण्याचं काम या ठिकाणी करत असतात. तरी पंचासोबत कुठल्याही प्रकारची हुज्जत या सिल्लोड तालुक्यामध्ये कधी होत नाही, होणार नाही याची ग्वाही.